समर्थ तो मे जगाचा नाथ, गगनायचा साक्षी होतो तो हे मीचे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाचे, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाचे. सर्वांगे सुंदर ओटी शेंदुराचे, कंठे गळते माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नागाजित भरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची शोभे मुकुमकेश्वरा. हिरे जडिता मुकुट शोभे तो बारा, रुंजन देना पोरे चरणी गागुरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर सरोवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना. दास रामाचा वडबाये गजना, संकटे पावावे निर्वाणे रक्षावे पुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लिंगे अठ्ठावीस एकवारी उभा, वामांगे रखमाये दश दिव्या शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा वेदा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा गळ देवन कंठे, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटे. देव सरोवरा निधी बेटे, गरुडाने म्हणता पुढे बेराते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव.
कन्या वेणुनाद आणि क्षेत्रा बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रुक्माबाई राणी या सगळा, ओवाळे राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळो आरे त्या गुणवंडाळे, चंद्रभागे माझे सोडून आले ते. दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावातीते.
देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जेलगा जय देव जय देव.
आषाढे कार्तिके भक्ता जन हे देवा साधू संता येते, चंद्रभागेमध्ये स्नानाचे करते, दर्शन हेळा मात्र द्यावो या मुक्ते, केशवाची नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जेलगा जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा वा श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोले गावी अवतरले संत, सत्यवा मातान माया पातात, आशीर्वाद बाळा देते प्रेषिता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आल सुद्धा देवा विठ्ठला वीरा, खांदे कांबाळा भेटा धोतारा, शाकाहारे तंबूची घरा, बकरी पालारे प्रेमे आभारे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कन्या औषधे व्याधी जर्जरा, दिले भूमी जला पुत्राची द्वारा, भक्ता बोला दे रागाचे बरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कधी चुकेना अश्विन वारे, पांडुरंगा चरणी लीला हे द्वारे, श्री महालक्ष्मी ज्योती बागेरे, गुरुंच्या दर्शने सांगता खरे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
वरुणा वर्षावी रामदुर दुष्काळे, मेघांना मज्जावा भंडाऱ्या वेळे, नदी ते भोंगुले दिले वाटोले, राम रहीम तो श्रीकृष्ण वनमाळे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी जन्माने आधीपासून वेदादी झाले अंतिका मामा सांगते भक्तांची खुणा, करीतो संकटे भक्त रक्षणा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
उच्च नीच भेदा भाव विचारा, मानव्याची एका पंगाचा धरा, बाळू मामांचा सांगे भंडारा, सत्यम सुसुंदरा घेता उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आत्मा पुरुषेत्रे समर सद्गुरु, माया बापा बंधू गैया सागर, पतित पावना दर्गा तारे, विनवितो पादा परमा सद्गुरु.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कालिंग लोटांगण वंदिन चरणा, डोळ्यान पाहिन रे तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन, भावे व बाळेन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण त्वमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडरीक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री हर्षनाथ महाराज की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने चांगले, मायाच्या नावाने चांगले, महालिंगाच्या नावाने चांगले.
मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या जत्रेच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
भक्तांना कोणी
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.
भाग भले.
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. बाळू
बोला बोला बाळूमामाच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं. बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावानं. पहिल्यांदा मेंढके दर्शन घेतील, कोणी सुद्धा उठू नका, हाय त्या जागेवर बसा आपण.
गोपी गावाला मुळे महाराज, आदमापूर गावात मामांचा मठ, तुला लागली गोड्या निवदाची तट, तया तुपान भरल्या ती ताट, आकोळे गावात वाजली गात, वेळच्या वेळी मेंढ्या राखीत, मुरकांड्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल दोघे बंधू, जेवीत होते दैवात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला बोला बाळूमामाच्या नावानं,
चांग भले.
बाळूमामांच्या मेंढरांच्या नावानं
चांग भले.
जय बाळूमामा. ज्याला पोचलंय त्यांनी सुरू करा.
जय बाळूमामा.
चला वाढते बसता.
हलून वाडा भक्तांनो.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
कातरकऱ्याने शांत जेवण करायचं, मामांचा प्रसाद घ्यायचा. काने औषधी व्याधी जरजरा प्रसाद मामांचा. भक्तांनो शांतमध्ये जेवण करायचं. भाजीवाले वाढती कमेत बर का, वाढती कमेत. एकदम कातरकर बसले, त्यांना पण लांब जायचं आहे भक्तांनो.
असू दे.
परत वाडा जरा.
दादा विचारून इकडं आधी ह्या लाईनला जावा, ह्या लाईनला मग माघारी रिटर्न या. हे काय पाहिजे ना पाहिजे त्या लाईन विचार नाही काय
महिला सगळ्या पुढे या, पुढच्याकडे जागा शिल्लक आहे भरपूर.
इकडं ह्या लाईन विचार जायचं आणि माघारी लाईन दुसरीकडे जायचं.
रस्त्याकडल्या बाजूला महिलांनी जायचं म्हणजे जागा भरपूर शिल्लक आहे. रस्त्याकडल्या साईडनं बसता येतं या.
भात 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 भात.
या मावशीची बॅटरी आणली होती.
इकडं हो सर जरा.